नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
नाशिक शहरात पंधरा ऑगस्ट निमित्त रूद्र फिट स्टुडिओमध्ये राष्ट्रगीत गाऊन स्वातंत्र्यदिन साजरा. रूद्र फिट स्टुडिओ, फिटनेससोबत उत्सव आणि देशभक्तीचा संगम. आरोग्य, आनंद आणि देशप्रेम रूद्र फिट स्टुडिओमध्ये आम्ही प्रत्येक दिवस साजरा करतो. पंधरा ऑगस्ट निमित्त रूद्र फिट स्टुडिओमध्ये राष्ट्रगीत गाऊन आणि स्वातंत्र्य दिन साजरे करून देशभक्तीचा अनोखा माहोल निर्माण करण्यात आला. फिटनेससोबत देशप्रेमाची ऊर्जा देण्याचा हा उपक्रम सर्वांनी मनापासून अनुभवला. करुणा सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली रूद्र फिट स्टुडिओमध्ये फक्त व्यायामच नव्हे, तर प्रत्येक सण उत्सव साजरा केला जातो, जेणेकरून फिटनेससोबत आनंद आणि एकता, सकारात्मकता प्रत्येकाच्या जीवनात रुजेल असे सांगण्यात आले आहे. रूद्र fit studio, shop number A one, Harivandan apartment, आरंभ कॉलेजच्या बाजूला, साने गुरुजी नगर, जेल रोड, नाशिक. करुणा सूर्यवंशी, संस्थापक व फिटनेस कोच.
लोकराज्य न्यूज प्रतिनिधी संदीप रुपवते. मॅडम, इथं कसला पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम घेतलाय का तुम्ही?
हो हो सर.
मग
अम, आम्ही रुद्रा फिटनेस स्टुडिओमधून, मी रुद्रा फिटनेस स्टुडिओची संस्थापक आहे करुणा सूर्यवंशी आणि एक्झॅक्ट आरंभ कॉलेजच्या बाजूला आपण हा फिटनेस स्टुडिओ चालवतो. फक्त महिलांसाठी स्पेशल आहे, अ, जिथे महिला एकदम कम्फर्टेबल असेल अशा हिशोबाने आपण इथं फिटनेसचा स्टुडिओ चालवतो. डेली योगा वगैरे पण घेतो, कार्डिओ पण घेतो, मेडिटेशन्स पण आहे आणि प्रत्येक पद्धतीने आपण त्यांचा ज्या पण स्ट्रेस आहे, अजून बाकीच्या पण ज्या गोष्टी आहे, वेट लॉस आहे, वेट गेन आहे, फिटनेस आहे, ते सगळे जेवढे उपक्रम आहे आपण ते चालवतो. आणि त्याचप्रमाणे आपण जे पण काही अ, वार्षिक जेवढे उप- उपक्रम आपल्याकडे येतात, जे सण येतात आणि ते सगळे आपण इथं साजरे करतो. फ्रेंडशिप डे पण आम्ही साजरा केलेला आहे आणि आज पंधरा पंधरा ऑगस्ट निमित्त आम्ही राष्ट्रगीत पण घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही सगळी थीम ठेवून आम्ही प्रत्येक वेळेला एन्जॉय करतो आणि हॅपी आणि हेल्दी लाईफ जगतो. Thank you.
अजून मॅडम, पंधरा ऑगस्टचं काही सांगायची माहिती द्यायची तुम्हाला?
पंधरा ऑगस्ट निमित्त आम्ही अ, हे सांगू की आम्ही महिला स्वातंत्र्य झालेलो आहे. स्पेशली महिलांना आम्हाला स्वातंत्र्य मिळालं आहे आणि आम्ही तेच अ, जे आहे ते इथं आम्ही सेलिब्रेट करत असतो. साठ प्लस महिला म्हणजे साठ प्लस वयाच्या ज्या महिला आहेत त्या माझ्या इथं सहभागी आहेत आणि त्या आजही फ्रेंडशिप डे इथं सेलिब्रेट करतात. म्हणजे खऱ्या अर्थाने त्या आता अ, स्वतंत्र झालेल्या आहेत आता. त्याच्यामुळे माझ्या सगळ्यांचे आभार. मला सगळ्यांनी सपोर्ट पण खूप छान करतात.
त्याच्यामुळे आम्हाला या स्वातंत्र्य दिनाचा खूप अभिमान आहे.
भारत माता की जय!
वंदे.
मातरम!
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज प्रतिनिधी संदीप रुपवते.
नाशिक प्रतिनिधी संदीप रूपवते.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.